जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा शेवाळा येथे पालक मेळाव्यानिमित्त शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी पालक मेळाव्यानिमित्त केले मार्गदर्शन. शेवाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा येथे पालक मेळाव्यानिमित्त मार्गदर्शन करताना शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील. यावेळी सभापती रावसाहेब सावंत, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अरुण सावंत, पंचायत समिती सदस्य विलासराव गांजरे, ग्रामपंचायत सदस्य शंकरराव सावंत, बंडू खरवडकर, रामराव सावंत, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष शरद सावंत, केंद्रप्रमुख गोरे सर, जिल्हा परिषद हायस्कूल मुख्याध्यापक जवंजाळ सर, कन्या शाळा मुख्याध्यापक आडे सर, प्राथमिक शाळा मुख्याध्यापक रमेश सूर्यवंशी, प्राथमिक उर्दू माध्यम मुख्याध्यापक वली सर, पत्रकार रंगनाथ नरवाडे, राजू व्यवहारे सर, सेवनकर सर, अनिल सावंत, गोविंद सावंत व पालक विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पालक मेळाव्यानिमित्त जिल्हा परिषद शेवाळा येथे उपस्थित होते. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.
शाळा समितीचे अध्यक्ष शरदजी सावंत, माझे गुरु, माझे मार्गदर्शक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर अरुणजी सावंत, माजी पंचायत सदस्य विलासजी गाजरे.